घटस्फोटाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे, हे आपल्याला कशा प्रमाणात कमी करता येतील? हा म्हणेल मी त्याची जिरवेल, तो म्हणेल मी याची जिरवेल, माझी ही ओळखी ती ओळखी आहे. ओळखी सर्वांच्या असतात, परंतु जेव्हा कौटुंबिक नातं आणि कौटुंबिक हे जेव्हा येतं, एक देवाणघेवाण येतं एक, तर यामध्ये राजकारण यायला नको, वादविवाद व्हायला नको. तर ज्यांचे कोणाचे आपले समाज बांधवांचे जे काही वादग्रस्त प्रकरण चालले असतील ते समाजाच्या माध्यमातून थोडक्यात कसे मिटवता येतील. आणि एखाद्याचं जर जुळतच नसणार, लग्नापासून ते आतापर्यंत 10 ते 12 वर्षात भांडण चालत असतील, तर हे असे प्रकरण ताबडतोब मोकळे करा, त्याला अडकून ठेवू नका. आणि ज्यांना काही थोडंफार एक असेल की बाबा हे तार जुळणारे आहेत, यांना सामाजिक बांधिलकी आहे, दोन चार लोक समाजाच्या बसून त्यांना खरोखर जुळवा. पण जे जुळणारेच नाही आहेत, आपल्याला माहिती आहे ते सतत वाद चालणार आहेत, तर असे प्रकरण ताबडतोब मोकळे करा की जेणेकरून समाजामध्ये त्या मुलींचंही भविष्य पुढे उज्ज्वल असेल.